तर तो शक्तिपात होतो किंवा डोक्यावर हात ठेवल्यानंतर ती कृपा होते. पाया पडिलो बराडी, पाया पडिलो म्हणतात तुकोबाराय. ऐका, अभंग तर यात्रेकरू जवळ दिला, चार अभंग दिले होते. मथुरेच्या राया माझे दंडवत पाया, पिंड पदावरी दिला आपुले करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. हा, आणखीन एक अभंग दिला बरं का. हा, परिसेव माते माझी विनवणी, मस्तक चरणी ठेवी तसे भागीरथी महादोष निवारिणी सकळा स्वामिनी.
परिसेव माते माझी
काशीला दोन अभंग दिले भागीरथीला बरं का. परिसेव माते हा भागीरथीला दिला आणि तुम्ही विश्वनाथ ज्योतिर्लिंग भगवान विश्वनाथाला दिला, मथुरेच्या कृष्ण परमात्म्याला दिला.
भागीरथी
म्हणजे मथुरा ही जन्मभूमी आहे भगवंताची, मथुरेच्या राया म्हटले बरं का. तिथं द्वारकेचा राणा असे वर्णन आहे आणि मथुरेचा राया, मथुरेचा सुद्धा राजा म्हटलेला आहे. कंसाला मारल्यावर आजोबांनी राजा कोणाला केला असेल? आजोबा थकलेलेच होते की. असं पोरगा असून पोरानं मला बंदिवासात घातला, मग नातूच बरा की सोडवणारा. कंसाला मारल्यावर पहिलं काम कोणतं केलेलं आहे? आजोबाला सोडवलं उग्रसेनाला भगवान कृष्ण परमात्म्याने. म्हणून तुकोबारायांनी मथुरेचा राया म्हटलेला, मथुरेचा राया. आणि एक गयेला दिला, पिंड पदावरी दिला आपुले, चार अभंग आणि दिले. आणि तुकोबाराय म्हणतात पाया पडिलो. कुणाच्या पाया पडिलो? यात्रेला जाणाऱ्याच्या पाया पडण्याची पद्धत होती, त्याच यात्रेकडून तुकोबारायांनी दर्शन घेतलेलं आहे. पाया पडिलो बराडी. हा आपण म्हणतो का नाही यात्रेला जाणारला मागचा नमस्कार सांगा, पाया पडिलो बराडी, काय म्हणे तुम्हापाशी मी तो अल्पची संतोषी. बरं का, एखाद्याकडे सगळंच आहे म्हणजे सगळंच मागायचं नसतं बरं का. पार्वती मागितली, पुन्हा पुन्हा मागितली पार्वती भगवान शंकराला, भस्मासुरानं मागितली, रावणाने मागितली. लक्षात ठेवा, काय मागावं हे सुद्धा कळावं आपल्याला मागत असताना. मागण्यासाठी देण्याच्या ज्या वस्तू आहेत त्या भरपूरच देणाऱ्याकडे, पण आपण दुसरंच मागतो आणि त्याच्यामध्ये अडकून पडतो. तुकोबाराय सांगतात एखाद्याकडे भरपूर आहे, काय उणे तुम्हापाशी मी तो अल्पची, मला काही फार लागत नाही. ऐका, अल्पसंतोषी याचा अर्थ वारकऱ्याने अल्पसंतुष्ट राहावं हे या प्रमाणामध्ये तुकाराम महाराजांनी शिकवलेलं आहे. हो, एखाद्याकडे भरपूर आहे म्हणजे त्याचं काही सगळंच पोत्यावर भरून आणायचं नाही आपल्याला, अल्पसंतुष्ट असावं. हो, लक्षात ठेवा, द्विज अल्पसंतुष्ट असावा. द्विज जर अल्पसंतुष्ट नसेल तर तो नष्ट होत असतो, त्याचं द्विजत्व नष्ट होत असतो बरं का. म्हणून अल्पसंतुष्ट असावं. संतुष्टी म्हणजे सुखी असणं, संतुष्ट सतत योगी, संतुष्टता म्हणजे तुष्टी, म्हणजे तो समाधानी आहे असा त्याचा अर्थ आहे. आणि आणखीन एक लक्षात घ्या, भगवान शंकराचं एक नाव आहे आशुतोष बरं का. आशु म्हणजे थोडक्यात आणि तोष म्हणजे तुष्टणारा. थोडक्यात एक बेलाचं पान दिलं की तो तुष्ट होतो, एक धोत्र्याचं फुल दिलं की तो तुष्ट होतो, एक धोत्र्याचं फळ काटेरी दिलं की तो तुष्ट होतो, एक तांब्यावर पाणी पिंडीवर टाकलं की तो तुष्ट होतो. आपल्याला घागरवर प्यायला लागतं, पण महादेवाला किती दिल्यावर तुष्ट होतो? एका तांब्यामध्ये.
बरं का. धोत्र्याचं फुल त्याला कोणी विचारत नाही, त्याला हात सुद्धा लावत नाहीत माणसं, बरं का, कारण ते विषारी झाड आहे धोत्रा, म्हणजे कनेरी विषारी आहे. कनेरीचे फुलं भगवान शंकराला चालतात पांढऱ्या. रुई रुचकी मांदार, रुई मांदार वृक्षाचे फुलं चालतात, धोत्र्याचे चालतात. काहीतरी म्हणले तुम्ही.
कनकाच्या फळा आतून माज बाहेरी मरुळा.
हा हा, कनक फळ म्हटलेलं आहे. थोडं थोडं सावकाश, न बोलता न बोलता, हा न बोलता करा. हा, सांकेतिक भाषा वापरा, हाताची डोळ्याची. हा झालं, करपल्लवी नेत्रपल्लवी दोन्हीपैकी कोणती तरी भाषा वापरा. आशुतोष म्हणतात भगवान शंकराला, थोडक्यात संतुष्ट होणारे तुम्ही, थोडक्यात संतुष्ट होणारे, आणि मी सुद्धा फक्त कृपेवर संतुष्ट होणार आहे. मला तुमचा हिमालय नको, मला तुमची पार्वती नको, मला तुमची. खरं तर एक लक्षात घ्या, विष्णूची भक्ती करणाऱ्याला लवकर श्रीमंती येत नाही, पण महादेवाची भक्ती करणाऱ्याला लवकर श्रीमंती येते, बरं का. पण आता आपल्याला बदलता येत नाही, आपण विठ्ठल भक्तीकडे जे परमार्थालाच लागले नाहीत त्यांच्यासाठी सांगतोय, बरं का, फायद्यासाठी काय तर सांगून जावं ना. महादेवाची भक्ती केल्यानंतर श्रीमंती येते, कारण काय बरं का, महादेवाचा मित्र आहे कुबेर, आणि धन कुबेराचे.